Bollywood अभिनेता सैफ अली खानच्या भोपाळमधील कौटुंबिक मालमत्तेबाबत बऱ्याच काळापासून वाद सुरू आहे. त्याच्या तब्बल पंधरा हजार कोटी रुपयांच्या पिढीजात संपत्तीच्या वादावर मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं मोठा निर्णय दिलाय. न्यायालयानं सैफ अली खान, त्याच्या बहिणी सोहा आणि सबा आणि आई शर्मिला टागोर यांना मालमत्तेचे वारस घोषित करण्याचा ट्रायल कोर्टाचा आदेश फेटाळून लावलाय. त्यामुळे सैफ अली खानची ही प्रॉपर्टी त्याच्या हातातून गेल्याच्या बातम्या समोर येत आहेत. त्याची ही प्रॉपर्टी शत्रू संपत्ती म्हणून घोषित झाली असल्याच्याही चर्चा आहेत. पण पतौडी घराण्याच्या पंधरा हजार कोटींच्या संपत्तीचा वाद नेमका आहे काय आणि त्याबाबत कोर्टानं काय निर्णय दिलाय? कोर्टाच्या या निर्णयानंतर या मालमत्तेवर अधिकार कोणाचा? सैफ अली खानला पुन्हा या प्रॉपर्टीवर दावा करता येईल का? शत्रू संपत्ती म्हणजे नेमकं काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत अविनाश सूर्यवंशी. एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर अनेक संस्थानांचं विलिनीकरण झालं. त्यात सध्या मध्य प्रदेशची राजधानी असलेल्या भोपाळचाही समावेश होता. भोपाळ हे तेव्हा संस्थान होतं. त्यावर तत्कालीन नवाब हमीदुल्ला खान यांची सत्ता होती. तीस एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भोपाळचं भारतात विलिनीकरण केल्यानंतर एक करार करण्यात आला होता. या करारावर भोपाळचे नवाब हमीदुल्ला खान यांनी स्वाक्षरी केली होती आणि त्यामुळे भोपाळ संस्थान भारतीय संघराज्याचा भाग बनलं. या विलिनीकरणाच्या करारात नवाबांच्या मोठ्या मुलाला किंवा मुलीला वारसदार म्हणून घोषित करण्याची आणि त्यांच्या खाजगी मालमत्तेवर त्यांचा हक्क कायम राहण्यासंदर्भातील तरतूद होती. नवाब हमीदुल्ला खान यांना तीन मुली होत्या, आबिदा सुलतान, साजिदा सुलतान आणि राबिया सुलतान. करारातील या तरतुदींनुसार नवाबांनंतर त्यांची मोठी मुलगी आबिदा सुलतान यांना नवाब तसेच मालमत्तेच्या वारसदार ठरवण्यात आलं होतं. परंतु आबिदा या एकोणीसशे पन्नास मध्येच पाकिस्तानला स्थलांतरित झाल्या. जेव्हा एकोणीसशे साठ ला नवाबांचं निधन झालं त्यापूर्वीच आबिदा या पाकिस्तानच्या नागरिक झाल्या होत्या आणि त्यामुळे भारत सरकारनं दहा जानेवारी एकोणीसशे बासष्ट ला औपचारिक पत्रव्यवहार करून नवाबांची दुसरी मुलगी साजिदा सुलतान हिला मालमत्तेची अधिकृत वारस म्हणून घोषित केलं. भारत सरकारच्या एकोणीसशे बासष्टच्या पत्रानुसार नवाबांची सर्व खाजगी मालमत्ता ही साजिदा सुलतान यांची मालमत्ता ठरवण्यात आली. पुढे साजिदा यांनी सैफ अली खान यांचे आजोबा नवाब इफ्तिखार अली खान पतौडी यांच्याशी लग्न केलं. मात्र नवाब हमीदुल्ला यांच्या इतर वारसदारांनी नवाबांच्या मृत्यूच्या वेळी लागू असलेल्या मुस्लिम पर्सनल लॉ म्हणजेच शरीयत कायदा एकोणीसशे सदतीस नुसार या खाजगी संपत्तीचं विभाजन करण्याची मागणी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार नवाबांची मालमत्ता ही वैयक्तिक असल्यानं तिचं विभाजन मुस्लिम वैयक्तिक कायद्यानुसार सर्व वारसांमध्ये केलं गेलं पाहिजे. या संदर्भात त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ट्रायल कोर्टामध्ये धाव घेतली होती. त्यांनी कोर्टासमोर संपत्तीचं विभाजन आणि ताबा मिळवण्यासाठी याचिका दाखल केली.
त्यावेळी कोर्टानं साजिदा यांच्या बाजूने निकाल दिला होता. साजिदा यांच्यानंतर या मालमत्तेचे वारसदार त्यांचा मुलगा नवाब मनसूर अली खान पतौडी झाले. मनसूर अली यांच्यानंतर त्यांच्या पत्नी शर्मिला टागोर यांच्यासह सैफ, सबा आणि सोहा या त्यांच्या तिन्ही मुलांचा वारसदार म्हणून समावेश करण्यात आला. दोन हजार चौदाला शत्रू संपत्ती संरक्षण संस्था म्हणजेच कस्टोडियन ऑफ एनिमी प्रॉपर्टीच्या मुंबईतील कार्यालयानं पतौडी घराण्याच्या भोपाळमधील या मालमत्तेला शत्रू संपत्ती असल्याचं घोषित केलं. सैफनं दोन हजार पंधरा मध्ये या निर्णयाविरुद्ध न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी उच्च न्यायालयानं या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली होती. परंतु न्यायालयानं पुन्हा तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ही स्थगिती उठवली आणि सैफ व त्याच्या कुटुंबाला मालमत्तेवर त्यांचे हक्क परत मिळवण्यासाठी तीस दिवसांची मुदत दिली. पण त्या दरम्यान या मुदतीत त्यांनी कोणताही दावा दाखल केला नाही. दरम्यान न्यायालयानं सैफ, त्याच्या बहिणी सोहा आणि सबा आणि आई शर्मिला टागोर यांना मालमत्तेचा वारस घोषित करण्याचा कनिष्ठ न्यायालयाचा पंचवीस वर्ष जुना आदेश फेटाळून लावलाय. तीस जून रोजी उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या खंडपीठानं चोवीस फेब्रुवारी दोन हजार रोजी ट्रायल कोर्टाने दिलेला निकाल रद्द केलाय आणि ट्रायल कोर्टाला या संदर्भात पुन्हा कार्यवाही सुरू करण्याचे आणि एका वर्षात सुनावणी पूर्ण करण्याचे निर्देश दिले. मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं सरकारच्या निर्णयाविरुद्ध सैफ अली खानची याचिका फेटाळल्यानंतर त्याच्यासमोरील कायदेशीर आव्हानं वाढली आहेत. उच्च न्यायालयानं सैफ अली खान व त्याच्या कुटुंबाला मालमत्ता परत मिळवण्यासाठी अपीलीय न्यायाधिकरणाकडे जाण्यासाठी दिलेली तीस दिवसांची मुदत संपली आहे आणि नवाब कुटुंबानं कोणताही दावा सादर केलेला नाही. त्यामुळे भोपाळमधील पतौडी कुटुंबाच्या पंधरा हजार कोटी रुपयांच्या वडिलोपार्जित मालमत्तेला कायद्यानुसार शत्रू संपत्ती घोषित करण्यात आले. शत्रू संपत्ती म्हणजे नेमकं काय हे थोडक्यात समजून घेऊयात. शत्रू संपत्ती म्हणजे अशी मालमत्ता जी फाळणीनंतर किंवा युद्धानंतर पाकिस्तान किंवा चीनमध्ये स्थलांतरित झालेल्या व्यक्तींच्या मालकीची होती आणि जी नंतर केंद्र सरकारनं ताब्यात घेतली, अशा मालमत्तांना शत्रू संपत्ती असं म्हटलं जातं. शत्रू देशांशी संबंध असणाऱ्या व्यक्तींमध्ये कायदेशीर वारसदारांचा समावेश करण्यात आला. मग ती व्यक्ती भारतीय नागरिक असली किंवा भारताचा शत्रू नसलेल्या देशाची नागरिक असली तरी भारत सरकारनं त्यांच्या संपत्तीला शत्रू संपत्ती म्हणून जाहीर केलं असेल तर ती ताब्यात घेण्याचा अधिकार सरकारला आहे. जी संपत्ती शत्रू संपत्ती म्हणून जाहीर करण्यात आली त्या संपत्तीचे मूळ मालकही या संपत्तीवर हक्क सांगू शकत नाहीत. यामुळेच आता सरकारला पतौडी कुटुंबाच्या भोपाळमधील मालमत्तेवर अधिकार मिळवता येऊ शकतो. भोपाळ जिल्हा प्रशासन ही मालमत्ता कधीही ताब्यात घेऊ शकते. यामध्ये सैफचं बालपणीचं घर, flag staff house, Noor us Saba palace, Dar us Salam, हबीबीचा बंगला, अहमदाबाद पॅलेस, कोहेफिजा प्रॉपर्टी इत्यादींचा समावेश आहे. या प्रॉपर्टीवर मालक म्हणून कुणाचं नाव लागत असेल तर ते आहे सैफ अली खान. पण आता सैफ अली खानची ही प्रॉपर्टी त्याच्या हातातून गेल्याच्या बातम्या येत आहेत. सैफची ही प्रॉपर्टी जप्त केली जाऊ शकते असंही बोललं जात आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.